का?
समाजाला न्याय मिळण्यासाठी आपण या उपोषण केलेलं आहे. जी आम्हाला नियोजित जागा दिली होती ग्रामपंचायतनं 2018मध्ये ते प्रोसेसिंग झालं होतं, त्याप्रमाणे आम्हाला जागा मिळावी आम्ही उपोषण केलं होतं. तर त्या जागेच्या संदर्भात सर्व पोलीस प्रशासन, ग्रामसेवक यांनी आमच्या सर्व लिहून घेऊन त्यांनी आता उपोषण सोडलं.
तुमच्या या उपोषणाच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या मागण्या आहेत आणि प्रशासनानं काय मागण्या आहेत तुमच्या?
आता प्रशासनानं ज्या माणसानं अतिक्रमण केलं होतं अण्णाभाऊ साठेच्या नियोजित जागेमध्ये, तिथून पुढं तो जरी नियोजित जागेमध्ये मोजणी होतोपर्यंत तो काही करणार नाही आणि जर केल्यास त्याला सर्व ग्रामपंचायत सदस्य जबाबदार राहतील व जर आमच्या जागेत समजा ग्रामपंचायतच्या जागेत जर त्याचं अतिक्रमण येत असेल तर सर्व ते बांधकामासहित ग्रामपंचायतनं ताब्यात घेऊन समाजाला अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी जागा द्यावी.
पत्र दिले त्यांनी.
हा, पत्र दिलं.
तुम्ही आमरण उपोषणाच्या बोर्डवर लिहिलंय 2018 साली अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी जागा आरक्षित केली होती. हा, आणि गट विकास अधिकाऱ्यांनी स्मरणपत्र देऊन सुद्धा त्या सदर जागेवर तुकाराम मगर यांनी जातीय द्वेषातून अतिक्रमण केलं. मग ते दिलं होतं तर मग ते आता काय उपोषण करण्याचं कारण?
2018मध्ये ज्यावेळेस त्यांना अंतिम नोटीस आपण दिली होती की सदर मगर यांनी त्यांची जागा असेल तर त्याच्या जागेचं पूर्ण मोजणी करून ग्रामपंचायतला अहवाल द्यावा, पण त्यांना तसं न करता आतापर्यंत 7 वर्ष झाली, आतापर्यंत कुठलाही अहवाल दिलेला नाही. तरी ग्रामपंचायत आतापर्यंत त्यांची कुठलीही दखल घेतलेली नाही.
तुम्हाला असं वाटतं का याच्यामध्ये काय राजकीय दबाव आहे, काय राजकीय दबावापोटी काम होतंय?
मग राजकीय दबाव पोटी तरी मग 7 वर्ष गेली ना. राजकीय दबाव नसता आतापर्यंत विषय मार्गी लावला असतो ग्रामपंचायतनं. आणि आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेत आणि स्मारकासाठी जागेसाठी आम्ही बोर्ड लावला होता, तर ते सुभाष रामचंद्र घोगरे या माणसानं बोर्ड डोक्यावर घेऊन अण्णाभाऊ साठेंचं 1 तारखेला अवमान करून बोर्ड घेऊन गेला होता. आमच्या तसे व्हिडिओ आहेत.
बरं.
इथून पुढे जर जागा त्यांची जर समजा जर जागा जर मगर यांची निघत नाही तर आम्ही ज्यांनी आम्हाला शिवीगाळ केली ज्या जातीवाचक त्यांच्यावर आम्ही अट्रॉसिटी गुन्हे दाखल करू.
आता काही दिवसापूर्वी तुमच्यावर देखील आणि त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. मग ह्याच्या आता ह्या जागेचा प्रश्न जर मार्गी लागलेला आहे अद्याप तरी, ही जागा नक्की गायरान आहे किंवा ते म्हणतात आमच्या मालकीची आहे, मग आता ह्याच्यावरती मोजणी येणार आहे काही दिवसांनी.
मोजणी आणि ते आपण बघू त्या टायमाला काय करायचं.
आणि जर तुमचा प्रश्न मार्गी लागला नाही तर पुढे भूमिका काय असणार?
पुढे भूमिका मार्गी लागला तर आमची जर जागा निघाली तर आमच्या जागेत आम्ही अण्णाभाऊ साठे स्मारक बांधू, नाही निघाली तर तुकाराम मगर यांनी त्यांची ती जागा घ्यावी.
तुम्ही जे म्हणताय की मगर आणि कोण संबंधित लोक असतील त्यांना कोण पाठीशी घालतंय का? कोण अधिकारी वगैरे पाठीशी घालता असं वाटतंय का तुम्हाला?
अधिकारी वगैरे का पाठीशी घालतोयच ना, 2018 पासून तो पाठीशी घालतोय ना.
बर.
जर पाठीशी नसतं घालत तर त्यावेळेस भविष्य मार्गी लागला असता ना.
पण पाठीमागच्या 2018 साली जे काय तत्कालीन ग्रामपंचायत जे सदस्य बॉडी होती त्याच्याबद्दल काय तुमचा आक्षेप आहे का?
त्यांनी आतापर्यंत कुठली दखल घेतली नाही.
बर.
आणि घेतली असती तर आतापर्यंत विषय मार्गी लागला असता.
तत्कालीन पाठीमागच्या ग्रामपंचायत बॉडीच्या संदर्भात त्यांच्या विरोधात तुम्ही काय पुढच्या काळात काय भविष्यात आंदोलन वगैरे करणार काय मग?
आता इथून पुढं जर आता मोजणी ज्यावेळेस होईल त्यावेळेस जर त्यातून जर काय निष्पन्न झालं किंवा ग्रामपंचायतीने त्यावेळेस काहीतरी हे केलेलं आहे म्हणून, तर त्यावेळेस त्यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू.
ठीक आहे. धनाजी शेंडगे आमरण उपोषण करतात आपल्या ग्रामपंचायत समोर. गेले 3 दिवस उपोषण चालू आहे. मग आतापर्यंत त्यांचं म्हणणं असं आहे की 2018 सालापासून हे अण्णाभाऊ स्मारकाच्या जागेचा वाद चालू आहे किंवा ती जागा आम्हाला दिली होती. मग आता हे उपोषण त्यांनी केलं, तुम्हाला नोटीस वगैरे काय दिलं होतं का?
20 तारखेला त्यांनी आम्हाला नोटीस दिली होती की बाबा आम्ही असं उपोषण करू म्हणून. त्याची आम्ही माहिती घेतली. 21 तारखेला माननीय गटविकास अधिकारी यांना सगळी कागदपत्र दाखवली संबंधित जागेची किंवा तो माणूस काय म्हणतोय त्याची, आणि त्याच्यानुसार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही यांना येऊन भेटलो की बाबा या असा असा विषय, ही जागा कुणाची ही ठरवण्यासाठी आपल्याला मोजणी करावी लागेल. ज्यावेळी मोजणी होईल त्यावेळी सिद्ध होईल एक तर ती जागा त्यांची किंवा ती ग्रामपंचायतीचं गावठाण किंवा गायरान आहे. आणि ज्यावेळी हा विषय मार्गी लागेल त्यावेळी जर ग्रामपंचायतीचं गावठाण किंवा गायरान असेल तर ती ग्रामपंचायतीच्या ताब्यात, तिथल्या काय असेल त्याच्यासहित ग्रामपंचायतीच्या ताब्यात घेऊन ग्रामपंचायत अधिनियम 1958 प्रमाणे जी काही कारवाई करायची असती स्मारकासाठी जागा देण्याची ती माझ्यामार्फत किंवा माझ्या सदस्य बॉडीमार्फत करण्याची ग्वाही मी धनाजी शेंडगे यांना देत आहे.
आता उपोषण करते धनाजी शेंडगे यांनी तुमच्याकडे मागणी केली की काय जे संबंधित घोगरे आणि मगर असतील त्यांनी जे काय वॉल कंपाऊंड केलंय त्या स्मारकाच्या जागेच्या ठिकाणी, तर ते त्यांनी बांधकाम थांबवण्याची मागणी केली तुमच्याकडे, तर त्यांना तुम्ही काय नोटीस वगैरे दिली का?
हां. हो, आपण त्यांना नोटीस दिलेली आहे आणि काल मी प्रत्यक्ष त्यांना जाऊन भेटून आले होते. त्याच्यानंतर माझे सदस्य बॉडीमधील सदस्य पण जाऊन त्यांना भेटून आले. संबंधित काम थांबवा म्हणून सांगितलं. काल त्यांनी काम थांबवलं होतं ते. आणि आता मी आपल्या PI साहेबांना पण विनंती केलेली आहे, पवार साहेबांना, की त्यांना बोलवून घेऊन समज देऊन सदरचं काम जागेचा वाद मिटेपर्यंत तरी थांबायला पाहिजे असं मी त्यांना सांगितले. ते बोलवून घेतो पण म्हटले.
ज्या ठिकाणी आपल्या बावडा ग्रामपंचायत गायरान असेल किंवा जे शासकीय मालकी जमिनी आहेत त्याच्यावरती ग्रामपंचायतीने कुठेतरी बोर्ड लावावा अशी ग्रामस्थातून मागणी व्हायला लागली. कारण काय आहे की बावड्या गावामध्ये जे अतिक्रमण आहे त्याच्यावर दिवसेंदिवस जास्त अतिक्रमण वाढत चाललेलं आहे. त्याच्यावर तुमची काय भूमिका, तुम्ही काय निर्णय घेणार ह्या गोष्टीवर?
मागील एक 2-4 महिन्यापूर्वी पण असाच किस्सा घडला होता की गावठाण गायरान जागेवर अतिक्रमण करण्याचा. मला जिथं जिथं ते जाणवलं तिथं तिथं मी ग्रामपंचायतची जागा आहे, सदर जागेवर कोणी अतिक्रमण करू नये असा बोर्ड लावला. आता राहिला विषय गणेशवाडीचा या जागेसंदर्भात, तर संबंधित व्यक्ती ती जागा वावरत आहे, ती गावठाण का गायरान हे समजण्यासाठी मला मोजणी करणं आवश्यक आहे. त्यामुळे जर मोजणी झाली आणि ती जागा आमची निघाली तर 100% तिथेही तसाच बोर्ड लावेल आणि जिथं जिथं मला जाणवेल तिथेही आम्ही आमची ग्रामपंचायतची जागा आहे अतिक्रमण करू नये असे बोर्ड लावू.
आता उपोषणकर्त्यांची मागणी आहे की ती जर जागा संबंधित तुमची निघाली किंवा त्या जागेच्या मोजणीच्या अंती निकाल जर उपोषणकर्त्याच्या बाजूने लागला तर तुम्ही किती दिवसात कारवाई करणार?
निकाल त्यांच्या मार्फत लागला तर आपण माननीय BDO साहेबांना विचारून जे काही वरिष्ठ कार्यालयाशी पत्रव्यवहार करावा लागतो त्याच्या संदर्भात आम्ही मासिक सभेमध्ये ठराव करायचं माझं पहिलं काम आहे. येणाऱ्या पहिल्या मासिक सभेत किंवा जर निकाल लागला तर त्या 8 दिवसाच्या आत मी एक मासिक सभा आयोजित करून संबंधित जागा स्मारकासाठी देण्याचा ठराव मी माझं पहिलं कर्तव्य करून देईल आणि त्याच्यानंतर जी काही कारवाई असेल ती माननीय BDO साहेबांमार्फत मी करेल. त्यासाठी वरिष्ठ कार्यालयाकडे पत्रव्यवहार करेल.
ठीक आहे.
धन्यवाद.
आपण विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहात. आपण इथं उपोषण तुमच्या ग्रामपंचायतीसमोर चालू आहे, तर या संदर्भात आपण काय पावलं उचलली का नाही आतापर्यंत?
काय पावलं उचलायला पाहिजेत असं तुमच्या अपेक्षा?
तेच तर विचारतो ना आम्ही की काय पावलं उचलली तुम्ही?
यांचं धनाजी शेंडगे यांचं ज्या विषयासाठी उपोषण होतं, त्यांची जी तक्रार होती त्या जागेवरती आम्ही स्वतः जाऊन आम्ही त्या संबंधित व्यक्तीला तात्काळ बांधकाम थांबवण्याचं विनंती केली. त्या व्यक्तीचं म्हणणं आहे की सदर जागा माझ्या स्वमालकीची आहे. तर आम्ही त्यांना सांगितलंय की तुम्ही जागेची मोजणी करा, जर तुमच्या स्वमालकीची असेल तर आमची काय हरकत नाही, जर तुमच्या स्वमालकीची नसेल तर ती जागा जर ग्रामपंचायतची असेल, ग्रामपंचायत अधिनियमाप्रमाणे आम्ही ते प्रमाणे कारवाई करू.
तुम्हाला असं वाटत नाही का की ही वेळोवेळी महापुरुषांच्या नावानं जागा मागितली जाते स्मारकांसाठी आणि हे स्मारकाच्या जागेचा वाद नेहमी उफाळून येतो, तर ह्याच्यामधून जातीय तणाव निर्माण होत नाही का, असं वाटत नाही का तुम्हाला?
तर त्यांनी स्वतःसाठी मागितलीच नाही, त्यांनी स्मारकासाठी मागितली. पण ती जर जागा खाजगी असेल तर आपण त्यात काय हस्तक्षेप करणार? काय हस्तक्षेप करू शकत नाही. मोजणी आणि ती काय जे होईल ते ठरेल.
डॉक्टर साहेब कुठे गेला? डॉक्टर.
साहेबांची घ्या की, साहेबांची घ्या की, साहेबांनी एवढा मिटावला कुठं
तुमची गाडी आली की त्यांना तेवढं येऊन जावं लागेल. म्हणजे इथं बी जरा थोडं त्याला हे जास्त होईल पुढे जाऊन. भेटले का त्याची साहेबांना? झालं का बोलणं का नाही?
त्यांचा विषय त्यांचा आन्सर
सर, हे गुरुवारपासून आमरण उपोषण चालू आहे. लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंच्या स्मारकासाठी उपोषणकर्ते धनाजी, पत्रकार धनाजी शेंडगे यांचं 3 दिवस झालं उपोषण चालू आहे आणि याच्या संदर्भात वेळोवेळी ग्रामपंचायतीने आपल्याकडे पण पत्रव्यवहार केलेला आहे. तर या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
हा सर्वस्वी विषय हा ग्रामपंचायत BDO आणि यांच्या संदर्भातला आहे. पोलीस प्रशासनाने याबाबत दखल घेऊन समोपचाराने हा विषय मिटवण्याचा प्रयत्न करेल.
उपोषणकर्त्याची मागणी होती की त्या ठिकाणचं बांधकाम थांबवावं, अशी त्यांची मागणी आहे.
हे अगदी बरोबर आहे, परंतु जागा कोणाची आहे हे निश्चित अजून माहीत नाही. त्यामुळे पुढील योग्य निर्णय जागा कोणाची आहे याची माहिती झाल्यानंतरच घेणार.
सर, आपल्या बावडा आणि नरसिंहपूर गटामध्ये आता आपण बघतोय की जागेवरून वादविवाद होतात किंवा महापुरुषांच्या नावावरून वादविवाद होतात. जर आता इंदापूर तालुक्यात एकंदरीत वातावरण पाहिलं तर सध्या तणावाचं वातावरण आहे असं दिसून येतंय. एक गेल्या काही दिवसापूर्वी नितेश राणेंची सभा इंदापूरला झाली होती, त्यामुळं तर ह्या दृष्टिकोनातून आपण जनतेला काय संदेश द्याल आपल्या भागातील?
हा समज चुकीचा आहे. इंदापूर तालुक्यातील आणि सर्व हिंदू मुस्लिम म्हणा किंवा इतर जातीचा समोपचाराने एकत्र वागतात. असं कोणताही हिंदू मुस्लिम वाद या तालुक्यामध्ये मला 2 वर्षात कधी आढळून आला नाही.